Women's Day. सगळ्यांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि नेहमीचंच जे तुम्हाला सगळ्या सोशल मीडियावर ऐकायला मिळतं की वुमन एम्पॉवरमेंट आणि महिला सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहेत आणि कुठलंच काम करण्यामागे ते मागे नाही आहेत, हे सगळं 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 तेच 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 मी परत बोलणार नाही आहे. आजही एका क्षेत्रामध्ये महिला मागे आहेत आणि ते म्हणजे स्वतःचं आरोग्य. त्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात आणि अगदी वेल एज्युकेटेड मोठ्या पदावर असणाऱ्या बायकासुद्धा. त्यामुळे ॲज अ डॉक्टर मी नेहमी बघत असते की 40शी नंतर एस्पेशली अचानकपणे त्यांना जाग येते आणि मग असं वाटतं की अरे आपण फारच दुर्लक्ष केलं स्वतःकडे. तर असं होऊ नये यासाठी आज काही टिप्स देणार आहे. तर नक्कीच स्त्रिया आज एक जे आपल्या डोक्यात असतं की एक वुमन एम्पॉवरमेंट किंवा सगळ्याच क्षेत्रामध्ये स्त्रिया पुढे गेलेल्या दिसतात, पण मग असं का आहे की जे स्वतःच्या एवढं सगळं सगळ्याकडे लक्ष देऊन एवढं सगळं करून आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष का करायचं? नक्की आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं पाहिजे. हेल्थ ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे. आणि काही टिप्स मी आज देते यासाठी की सगळ्यात पहिलं स्त्रियांच्या आरोग्याचे साधारणपणे 3 टप्पे असतात. आता ते तर मी सांगणार आहेच, पण स्त्रियांच्या आरोग्याचं तुम्ही जर म्हणाल की मी वेट लॉस टिप्स नेहमीच देत असते, हेल्थ टिप्स नेहमीच देत असते, पण विमेन्स हेल्थ जर म्हणाल, स्त्रियांचं आरोग्य जर म्हणाल तर हे पूर्णपणे हॉर्मोन्सवर अवलंबून असतं. हॉर्मोन्स ही फार महत्त्वाची भूमिका बजावतात स्त्रियांच्या आरोग्यामध्ये. मग सीमा तेली हॅलो, अर्चना पाटील हाय, सगळ्यांना हॅपी वुमन्स डे. आणि हॉर्मोनल बॅलन्स हा अतिशय महत्त्वाचा असतो एखाद्या स्त्रीचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपण्यामध्ये. तर आता हॉर्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स कसा होतो किंवा हॉर्मोनल बॅलन्स म्हणजे काय या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. पण इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन महत्त्वाचे हॉर्मोन्स असतात स्त्रियांच्या शरीरामध्ये की जे अगदी पहिल्यापासून सगळं काम करत असतात. म्हणजे अगदी 3 जे महत्त्वाचे मी टप्पे सांगितले त्यातला पहिला टप्पा म्हणजे स्त्रियांच्या लाईफमधला, तो म्हणजे प्युबर्टी. प्युबर्टी म्हणजे काय तर मेनार्की म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल किंवा पाळी चालू होण्याचा काळ. तर हा जो फेज आहे किंवा ही जी फेज आहे याला आपण प्युबर्टी असं म्हणतो किंवा मेनार्की असं म्हणतो. तर ही अतिशय महत्त्वाची आहे कारण यामध्ये सुद्धा चेंजेस हे बघायला मिळतात. मुलींमध्ये अचानक चेंजेस दिसतात, हॉर्मोन्स बदलतात आणि त्यांच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स हे डेव्हलप व्हायला लागतात. आजकाल PCOD हा खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. अगेन परत एकदा की वजन वाढणं म्हणजेच ओबेसिटी, यानंतर थायरॉइड, PCOD, arthritis म्हणजे संधिवात हे स्त्रियांमध्ये बघायला मिळणारे खूप कॉमन प्रॉब्लेम्स आहेत आणि आजकाल हे वाढतच जात आहेत. तर हॅपी वुमन्स डे सगळ्यांना. आणि मला वाटतंय की फक्त एका दिवसापुरतं हे मर्यादित न ठेवता रोज आपण हॅपी राहिलं पाहिजे, यासाठी या टिप्स पाळणं तुम्ही नक्की गरजेचं आहे. तर सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका की या तीन टप्प्यांमध्ये आपल्याला सगळे आपले बॉडीमधले हॉर्मोन्स चेंज होत असतात आणि ते योग्य वेळी जाणून घेणं आणि त्यावर आपण मात कशी करायची, मग त्यासाठी आपल्याला हेल्दी लाईफस्टाईल, आपल्याला बॅलन्स डाएट, रेग्युलर एक्सरसाइज हे सगळं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर पहिलं प्युबर्टी तर झालं, पाळी चालू होण्याचा काळ. नेक्स्ट जो येतो तो म्हणजे प्रेग्नन्सी. हे तर आपण अगदी पूर्वी म्हणायचे की बाळंतपण म्हणजे दुसरा जन्म आहे बाईचा. तर किती अवघड टप्प्यामधून स्त्रीला जावं लागतं आणि किती शरीरामध्ये चेंजेस होतात. तर हा झाला प्रेग्नन्सी. तिसरा आहे तो म्हणजे मेनोपॉज, म्हणजे पाळीत जाण्याचा काळ. आता हे तीन महत्त्वाचे जे टप्पे आहेत ना, अतिशय महत्त्वाचं काम करतात आणि या तिन्ही टप्प्यांमध्ये प्रचंड हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असतो. आणि हे सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे की लहान मुलींमध्ये म्हणजे प्युबर्टी चालू असताना काय चेंजेस होतात, यावर काय करायचं किंवा डाएट कसं असलं पाहिजे, कारण प्रत्येक स्टेजमध्ये हेल्दी लाईफस्टाईल फार महत्त्वाचा रोल बजावते आणि त्यातल्या त्यात हेल्दी डाएट. आहाराकडे आपण नेहमीच दुर्लक्ष करतो नाही का, कारण काय होतं की आपण सगळ्यांचं व्यवस्थित सगळं करतो, आपलं करिअर सेट करतो, बाकी सगळ्यांचं करिअर सेट करतो, सगळं व्यवस्थित लक्ष देतो, पण आपल्या खाण्याकडे मात्र आपण नक्कीच लक्ष देत नाही. आणि म्हणूनच अगदी ऐनवेळी जेव्हा आपले शरीर सिग्नल द्यायला लागतं तेव्हा आपण ऐनवेळी जागे होतो आणि मग सगळ्यांना वजन कमी करायचं असतं, मग सगळ्यांना हेल्थकडे अचानक बॉडी जेव्हा अलार्मिंग सिग्नल्स देते तेव्हा आपल्याला लक्षात यायला लागतं की अरे आपण फारच उशीर केलाय. तर डोंट वरी, एकतर उशीर करू नका जे पहिल्या टप्प्यामध्ये आहेत, तर आत्तापासूनच आपली हेल्थ नीट ठेवा. आणि जे आत्ता म्हणजे मेनोपॉजच्या टप्प्यात आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा अजूनही उशीर झालेला नाही आहे. तुम्ही जर चांगली लाईफस्टाईल ठेवली, तुम्ही जर डाएट व्यवस्थित लक्ष दिलं डाएटकडे, नक्कीच तुम्ही सगळ्यावर मात करू शकता आणि आपण एक हेल्दी लाईफ जगू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मी काय सांगितलं की योग्य आहार, रोजचा व्यायाम, तुमची हेल्दी लाईफस्टाईल ही अतिशय महत्त्वाची आहे. पुरेशी झोप ही सुद्धा फार महत्त्वाची आहे. युज्वली स्त्रिया याकडे दुर्लक्ष करतात आणि कॉर्टिझॉल हॉर्मोन यामुळे वाढतात. जर पुरेशी झोप शरीराला मिळाली नाही, कॉर्टिझॉल हॉर्मोन काय करतात, ताणतणाव म्हणजे मानसिक तणाव, डिप्रेशन, चिडचिड या सगळ्या गोष्टी चालू होतात आणि या सगळ्या फेजमधून आपण जात असतो. आपण हे सगळं करत असतो. येस, तिसऱ्या टप्प्यात आहे मानसिक आणि शारीरिक त्रास. मनीषाताई, तेच मी सांगते आत्ता की आपण कसं यामधून बाहेर पडलं पाहिजे आणि नक्कीच आपण सगळे बाहेर पडू शकतो आणि मी इथे तुमची मदत करायलाच आहे. आणि या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. मेनापॉज म्हणजे काय, तुम्ही जर तिसऱ्या टप्प्यामध्ये आहात तर मेनापॉज म्हणजे काय, त्याचं एज काय असतं, मेनापॉजमध्ये डाएट कसं असलं पाहिजे, मेनापॉजमध्ये वजन का वाढतं, या सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा, त्याप्रमाणे चालू करा. पण पटकन इथे सांगते आहे, सगळे पॉईंट्स लाईव्हमध्ये कव्हर नाही करू शकत आहे म्हणून की तुमचं आहार फार यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. आपल्याला अजून एक मेसेज आलेला आहे कमेंट की सकाळी चेहऱ्यावर खूप स्वेलिंग येते असं का? एक तर थायरॉइड चेक करून घ्या, वॉटर रिटेन्शन असू शकतं आणि थायरॉइडमध्ये हा खूप महत्त्वाचा सिम्पटम आहे. कारण जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला की महिलांमध्ये हे खूप जास्त प्रमाणात दिसून येतं आहे थायरॉइड, मुलींमध्ये PCOD, यानंतर मेनापॉजच्या काळामध्ये जे आहे ते म्हणजे ओबेसिटी, वजन वाढणं, केस गळणं, अचानक अंगावर स्वेलिंग येणं, चिडचिडेपणा वाढणं, मेनापॉझल सिंड्रोम जो आहे यामध्ये की अचानक ताणतणाव वाढणं, या सगळ्यावर मानसिक ताण जो आहे, मेनापॉझल सिम्पटम्स येतात, खूप जास्त गरम होणं अचानक, त्याला हॉट फ्लशेस असं आपण म्हणतो, कोणाशीही आपण एकटे राहावंसं वाटणं, कोणामध्येही न मिसळणं, वजन वाढलंय म्हणून आपला कॉन्फिडन्स कमी होणं. आत्तापर्यंत जी बाई बाहेर जाऊन सगळं धडाडीने करत होती ती आत्ता बाहेर जायलाही घाबरते. अशा अनेक केसेस माझ्याकडे आहेत आत्ता आणि त्यावर अगदी खूप चांगल्या पद्धतीने आपण पुष्पौषधी आणि होमिओपॅथी याने क्युअर करत आहोत आणि खूप चांगले रिझल्ट्स मिळत आहेत. तर मी डेफिनेटली मेनापॉज असेल, प्रेग्नन्सी असेल, मेनार्की असेल, म्हणजे लहान मुलींमधले प्युबर्टीच्या काळातले आत्ताच पाळी चालू झाली आहे, या सगळ्या सिम्पटम्सवर आपल्याकडे खूप चांगली औषधं अवेलेबल आहेत. मेनापॉज मध्ये खूप चांगला आपल्याला रिझल्ट आहे आणि त्यासाठी मी आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस, आपल्या ऑनलाईन कन्सल्टेशनची नंबर दिलेला आहे. संध्याकाळी 5 ते 7 ही ऑनलाईन कन्सल्टेशनची वेळ असते. तुम्ही जर पुण्यात असाल मला क्लिनिकमध्ये येऊन भेटू शकता. क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग मी सगळं दिलेलं आहे. मेनापॉजचं एज हे प्रत्येक बाईमध्ये वेगवेगळं असतं, त्याचे सिम्पटम्स खूप वेगळे असतात. आर्थरायटिस, यानंतर ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं, या सगळ्या मुळे काय होतं की बऱ्याच बायकांना आत्ता हे की कालच मला एक पेशंटचा फोन आला होता की ओव्हरीमध्ये फायब्रॉइड आहे, आता माझं 44 वय आहे आणि ओव्हरी काढायला सांगितली आहे डॉक्टरांनी, ओव्हरी आपण काढून टाकू, युटेरस काढून टाकू, ओव्हरी काढून टाकू. आपल्या शरीरामधला एखादा अवयव काढून टाकणं ही काय म्हणू आपण त्याला, ही चेष्टा नाही आहे. यामध्ये फार कॉम्प्लिकेशन्स असतात आणि जेवढं आपल्याला सोपं वाटतं तेवढं सोपं अजिबात नसतं. त्यामुळे कुठल्याही कारणामुळे युटेरस काढून टाकायचं आहे, हिस्टेक्टॉमी करायची आहे, गर्भाशय काढून टाकायला सांगितलं आहे, असं जर असेल तर ते करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. तर फार जास्त यामध्ये चेंजेस असतात. आपण त्यावर नक्की होमिओपॅथी आणि पुष्पौषधीनी मानसिक जे तुमचे सिम्पटम्स आहेत त्यावर मात करू शकतो. अचानक चिडचिडेपणा, झोप येत नाही, सारखं रडायला येतं, आपण खूप एकटे आहोत असं वाटणं, हे खूप कॉमन सिम्पटम्स आहेत. त्यामुळे आपण फार आपल्याला काही वेगळं झालंय असं अजिबात नाही आहे. त्यामुळे अंगावर सूज येणं, केस गळणं यासारख्या बऱ्याच तक्रारी होऊ शकतात. यानंतर उषाताई विचारतात की पायाची खूप जळजळ होते. येस, उन्हाळा तर आहेच आणि हीट प्रचंड वाढते या सगळ्या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे. मुख्य महत्त्वाचा मुद्दा काय मला सांगायचा इथे की स्त्रियांचं आरोग्य हे तुमचं हॉर्मोन्सवर सगळं अवलंबून असतं आणि या 3 टप्प्यांमधून जर आपण जात असू तर ते आपल्याला नीट ठेवणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे या सगळ्यासाठी तुम्ही होमिओपॅथीची मदत घेऊ शकता. माझा नंबर, क्लिनिकचा ॲड्रेस, क्लिनिकचे टायमिंग मी सगळं आपल्या चॅनलवर दिलेलं आहे. त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि सगळ्या तुमच्या काय तुम्हाला त्रास होत असेल तर त्यावर मी नक्की तुमच्यासाठी मी मदत करू शकते. पुण्यात क्लिनिक कुठे आहे असं विचारतायत मनीषाताई, तर माझं क्लिनिक शिवाजीनगरला आहे, बालगंधर्व चौकामध्ये. मनीषाताई, मी डिटेल ॲड्रेस आपल्या चॅनलवर दिलेला आहे आणि 9370319591 या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता. आणि येस, फायबर्स असतील किंवा काहीही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, गायनॅक प्रॉब्लेम आहे, युटेरसमध्ये काय फायब्रॉइड आहे, गाठ आहे, व्हॉटेवर जे काही आहे, त्यासाठी सगळ्यासाठी आपल्याकडे उपचार अवेलेबल आहेत. तुम्ही सांगलीला असाल, पुण्याच्या बाहेर असाल तरीसुद्धा ऑनलाईन कन्सल्टेशन करू शकता. मी नंबर सांगितला आहे, नंबर आपल्या चॅनलवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. कुरिअरनी मी औषधं तुमच्या घरी पाठवू शकते. ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे आपली औषधं जातात, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही फोनवर माझ्याशी बोलायचं आणि मी तुम्हाला औषधं घरी पाठवू शकते. तर कुठलंही काहीही आपल्याला सहन करत बसायची गरज नाही आहे. येस, मेनोपॉज हा नॅचरल टप्पा आहे, प्रेग्नन्सी ही नॅचरल आहे, प्युबर्टी हे नॅचरल आहे, पाळी चालू होणं, पाळी बंद होणं हे खूप नॅचरल आहे. पण तरीसुद्धा ते आपल्याला सगळं सहन करत बसायची गरज नाही. यावर नक्की उपचार अवेलेबल आहेत. त्यामुळे थायरॉईड झाला, थायरॉईड डिटेक्ट होणं किंवा अचानकपणे वजन वाढणं, अचानकपणे केस गळणं, या सगळ्या मानसिक तक्रारी यासाठी आपल्याला आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. त्यासाठी मी वारंवार नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतेच. तुम्हाला जर पर्सनल डाएट कन्सल्टेशन हवं असेल तेही आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येकाचा आजार, प्रत्येकाचं वय या सगळ्याप्रमाणे आपण हे सगळं बनवून देतो. यानंतर मानसिक शांतता जी मी आत्ता म्हणाले तुम्हाला की अतिशय गरजेची आहे. योगा, मेडिटेशन, 30 मिनटं चालणं हे नक्की तुमच्या लाईफस्टाईलमध्ये असलं पाहिजे. एखादा छंद तुमचा, एखादी हॉबी जी असेल त्यासाठी वेळ द्या. दिवसभरातल्या या सगळ्या इतक्या तासांमध्ये तुम्ही एक तास तर स्वतःसाठी नक्कीच काढू शकता, तो काढा आणि त्यासाठी तुम्हाला बाकी काहीही विचार करण्याची गरज नाही आहे. येस, मेधाताई विचारते की तुम्ही ठाण्यात येऊ शकता का मॅडम? तर ठाण्यात यायचा अजून तरी माझा विचार नाही आहे, पण तुम्ही जर बोलवाल मॅडम तर मी नक्कीच येईन. आणि तुम्ही जर आपण सगळी सोय करू शकत असू किंवा आपण पुढे माझा विचार आहे की यायचा, पण नक्कीच तुम्ही मदत कराल मेधाताई, तर नक्कीच आपण ठाण्यातल्या पेशंटना सुद्धा आपले हे काय जी काही सगळी सर्व्हिस आहे ती नक्कीच देऊ शकू. आणि हायपोथायरॉइड असेल किंवा या सगळ्या ज्या काही छोट्या छोट्या स्त्रियांच्या तक्रारी आहेत, अंगावरून पांढरं जाणं, या सगळ्याकडे दुर्लक्ष करू नका. हे थोडंसं असेल तर नॉर्मल आहे, पण जर हे तुमच्या डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला त्रास देत आहे तर नक्की एखाद्या चांगल्या फिजिशियनचा, डायटिशियनचा ओपिनियन नक्की घ्या आणि तुम्हाला मदत करायला मी तर इथे बसलेली आहेच. पण फक्त माझ्याकडेच या असं नाही, तर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमचे जे फॅमिली फिजिशियन असतील त्यांना नक्की विचारा, त्यांची नक्की मदत घ्या. आणि हे सगळं सहन करत बसण्यापेक्षा आपण यावर नक्कीच चांगला होमिओपॅथी असेल किंवा पुष्पौषधी असेल, मानसिक सगळ्या आजारांवर, सगळ्या तक्रारींवर, एस्पेशली मेनापॉझल सिंड्रोम जो आहे यावर खूप छान रिझल्ट आहेत आणि त्यासाठी आपण नक्की औषधं घेऊ शकतो. आणि आर्थरायटिस सगळ्यात मोठा वाढत जाणारा स्त्रियांमधला मेनापॉजच्या दरम्यानचा आजार म्हणजे आर्थरायटिस, पिरियड्सचे प्रॉब्लेम, या सगळ्यावर आपल्याकडे उपचार अवेलेबल आहेत. आणि स्वतःसाठी मी आत्ताच म्हणाले की दिवसभरात एक तास नक्की काढा, वेळच्या वेळी, अगदी म्हणजे तुमच्या 40शी नंतर किंवा तुम्हाला जर बाकी कुठला काही जेनेटिक प्रॉब्लेम्स असतील, घराण्यामध्ये काही त्रास असेल, जसं थायरॉईड आहे आईवडिलांना, डायबिटीस आहे, वजन वाढलेलं आहे किंवा कोणताही त्रास, आर्थरायटिस आहेच, तर ते तुम्हाला कॅरी ऑन होऊ शकतं. त्यासाठी आत्तापासूनच तुमची लाईफस्टाईल नीट ठेवा. यासाठी वेळोवेळी मी आपल्या चॅनेलवर तुम्हाला सूचना देत असतेच, पण तरीसुद्धा तुम्हाला जरी पर्सनली मला काही विचारायचं असेल तरी आपलं सगळं मी नंबर दिलेला आहे कन्सल्टेशनसाठी, आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस आहे, आपल्या क्लिनिकचा टायमिंग आहे, हे सगळं आपला प्रत्येक प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकते. आणि मला वाटतं की बरेच जण विचारत आहेत की आर्थरायटिससाठी काय खावे, काय खाऊ नये, तर रत्नाताई मी यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या चॅनलवर आहे, त्यामुळे चॅनल पटकन सबस्क्राईब करा. टॅबलेटचा खूप फायदा झाला आहे. प्रतिभा करपे, येस नक्कीच. आपण कोल्हापूरमध्ये तर महिन्यातून एकदा मी क्लिनिक चालू केलेलंच आहे. प्रत्येक येणाऱ्या म्हणजे जसं मी म्हणाले की फक्त पुण्यामध्येच नाही तर आजूबाजूचे पेशंट किंवा असा आपला एक उपक्रम चालू आहे की बाबा सगळ्यांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. आणि एकतर काय आहे की आपण काय करतो, एक सगळंच आपण करायला जातो. हा एक माझा फार जाता जाता एक शेवटी मला मुद्दा सांगायचा आहे की बऱ्याच स्त्रियांना मी बघते की त्यांना सगळंच एका वेळी करायचं असतं, करिअर पण, घर पण सांभाळायचं. म्हणजे ते एक हे दाखवतात ना ती की अष्टभुजा ह्याच्यासारखं की मी काम पण करते आणि मी मुलं पण सांभाळते आणि मी हे पण परफेक्ट बनायचा तुम्ही कशाला अट्टाहास करता? परफेक्ट हे कोणीही नसतं, आपण परफेक्ट हे बनू शकत नाही. Don't try to be perfect, try to be happy. आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करा. परफेक्ट बनण्याच्या नादात आपण सगळं आपली हेल्थ पणाला लावतो, आपला हॅपीनेस पणाला लावतो, आपल्याला आनंद त्यातून काहीच मिळत नाही. बरं, हे सगळं करताना आपल्याला जर काही झालं तर आपण उठून दुसऱ्यांची काळजीही घेऊ शकत नाही घरातल्यांची. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर वुमेन्स डे परफेक्टली तुम्हाला रोज साजरा करायचा असेल तर कुठल्याही कामामध्ये किंवा कशामध्येही परफेक्ट बनायला जाऊ नका. तर आपण हॅपी राहिलं पाहिजे, आपलं गोल अचीव केलं पाहिजे. बी युअरसेल्फ, जसं आहे तसं करा, जेवढं जमतंय तेवढं करा, त्यातून स्वतःकडे लक्ष द्या. आणि ओके, शुगरसाठी मेडिसिन आहेत का? डाएट प्लॅन खूप छान असतात. Thank you so much. आणि आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक वेळेअभावी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं शक्य होत नाही, तर व्हिडिओद्वारे हे मी तुम्हाला सांगत असतेच. आणि सगळं डिटेल परत एकदा की तुम्हाला जर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर हवी असतील, पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि माझ्या परत एकदा सांगते की बरेच जण विचारत आहे की तुमचं क्लिनिक कुठे आहे, तुम्हाला कसा संपर्क साधायचा. 9370319591 हा नंबर आहे, यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये कॉल करू शकता. माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग, अपॉइंटमेंट कसं घ्यायची हे सगळं मी आपल्या चॅनलवर दिलेलं आहे, तेही नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता ज्या मी सगळ्या टिप्स सांगितल्या तर त्या फॉलो करायला विसरू नका. फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं अजिबात करू नका. आणि स्वतःकडे लक्ष द्या. आपण हॅपी आहोत तर सगळे हॅपी आहेत आणि आपण काम करायला नेहमीच सज्ज असतो, पण त्यासाठी आपली शारीरिक आणि मानसिक ही दोन्हीही हेल्थ जी आहे ही चांगली पाहिजे. आणि मी त्यासाठी इथे बसलेली आहे. तुम्हाला काहीही गरज लागली तुम्ही मला फोन करू शकता. धन्यवाद. हॅपी वुमन्स डे परत एकदा. आणि तुम्हाला अजूनही काही प्रश्न येत आहेत भरपूर, पण वेळेअभावी मी ते प्रत्येकाचं उत्तर नाही देऊ शकत आहे. तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. आणि आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस, क्लिनिकचा टायमिंग, अपॉइंटमेंट, ऑनलाईन कन्सल्टेशन, पुण्याबाहेर कुरिअर करू शकते का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी 9370319591 यावर व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. भेटूयात पुढच्या लाईव्हमध्ये अशाच एका विषयासहित. काळजी घ्या, हेल्दी राहा आणि हॅपी राहा.